इकडे आतमध्ये म्हणजे खाण्याच्या गोष्टी ज्या आहेत बाहेरून घेऊन नाही येऊ शकत आतमध्ये, आणि ज्या पाण्याच्या वॉटर बॉटल आहेत ज्या आपण बाहेरून विकत घेतो त्या आतमध्ये नाही घेऊन येऊ शकत. गार्डन एवढा मोठा आहे ना की कुठे फिरू आणि कुठे नको असं झालं आहे. इकडे बघा लहान मुलांची काय मजा चालली. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ठाण्याला चाललो आहे, ग्रँड सेंट्रल पार्क जो आता नवीन उघडला आहे तिथे चाललो आहे. तर मी आहे आणि शिल्पा आहे. तर तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो की कसं आहे सेंट्रल पार्क, किती मोठा आहे आणि आतमध्ये काय काय गोष्टी आहेत त्या. तर चला आता निघतो, इकडून ट्रेनने जायचं आहे. तर तुम्हाला ठाण्याला पोहोचल्यानंतर तुम्हाला भेटतो. चला आता ठाणा स्टेशनला पोहोचलो आम्ही. आता इथून जायचं आहे वेस्टला आणि वेस्टवरून मग जायचं आहे बस या रिक्षाने. आता बघूया काय भेटतंय. लागले आता चाललो एसटीनेच. चल बस इकडे सोडते आपला कल्पतरूच्या तिथे. इथूनच एंट्री आहे ती.
किती छान आहे ना.
हा, त्याला विचारायला लागेल पहिला कुठं एंट्री आहे. इकडून एंट्री आहे. ठाणा स्टेशनला उतरल्यानंतर आहे ना वेस्टला यायचं आहे आणि वेस्टवरून बस पण आहे आणि रिक्षाने पण येऊ शकता तुम्ही. तर बरोबर आहे ना, वेस्टला आल्याच्या नंतरला स्टेशनच्या बाहेरच आहे बस स्टॉप. तर आम्ही AC बसने आलो, 18 रुपये घेतात आणि बरोबर तिकडे समोर येऊन सोडतात. तर माझ्यासोबत शिल्पा आहे आणि पहिल्यांदाच चाललो आम्ही. तर चला बघूया पुढे कसं आहे ते. हा जो सेंट्रल पार्क आहे हा 8 फेब्रुवारीला आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे याचं. आणि आता एक महिना झाला याला कंप्लीट.
आता मी पोहोचलो तिथे. इथे तिकीट काउंटर आहे समोरच. तर बघूया कितीला काय तिकीट वगैरे आहे, कसं आहे. आणि गर्दी पण आहे थोडी. संध्याकाळचा टाईम आहे, 6 वाजायला येत आता. 20 रुपये तिकीट आहे, 20 रुपीज आहे ना. चल, तिकीट घेतलं आता. इथून सर्वांना चेकिंग करून पाठवतात आतमध्ये. आता आलोय आतमध्ये. 20 रुपये तिकीट आहे, तर दोघांची 40 आहे. आणि 20 एकर आहे, 20 एकरमध्ये आहे हा पार्क. तर खूप जास्तच मोठा आहे. तर बघूया, जेवढं काय दाखवायला भेटेल तेवढं दाखवतो तुम्हाला. आणि संध्याकाळच्या टाईम आहे तर गर्दी पण खूप आहे आज. सगळ्यात अगोदर ते ट्री हाऊस बघायला भेटतो आपल्याला. ते लहान मुलांसाठी आहे फक्त. बघा, लहान मुलं खेळतात सर्व. इकडं फोटोज वगैरे काढतायत लोक. बघा, क्लीन करण्यासाठी अशा गाड्या आहेत. इथे आतमध्ये आहे ना, लहान मुलं खेळतायत. इथे आतमध्ये म्हणजे खाण्याच्या गोष्टी ज्या आहेत बाहेरून घेऊन नाही येऊ शकत आतमध्ये. आणि ज्या पाण्याच्या वॉटर बॉटल आहेत ज्या आपण बाहेरून विकत घेतो त्या आतमध्ये नाही घेऊन येऊ शकत. आपली स्वतःची बॉटल आपण घेऊन येऊ शकतो. आणि आहे तिकडे म्हणजे पाण्याची पण आहे सोय, म्हणजे पाणी वगैरे. तर इकडे तुम्ही म्हणजे रिफिल करू शकता बॉटल तुमची, पण बाहेरून घेऊन नाही शकत. सिनियर सिटीजनसाठी अशा गाड्या आहेत फ्रीमध्ये, ते फिरवून घेऊन येतात पूर्ण गार्डन. या इकडे बुद्धिबळचा आहे, बघा इकडे बुद्धिबळ खेळू शकतो.
मध्ये आल्यानंतर तर एकच नंबर वाटतंय. आणि फ्लोरा ट्रेलिस बघा, हे असं आहे. आतमधून जायला कसं वाटतं तुझं?
मस्त.
मस्त वाटतंय, मस्त गेलं ना एकदम.
लाइटिंग आहे.
आता संध्याकाळच्या टायमामध्ये लाइटिंग चालू करतील. इकडे चायनीज गार्डन आहे, आतमध्ये जाऊन बघूया. मस्त केलं एकदम. इथे मुघल गार्डन आहे. मुघल गार्डनच्या समोरच आहे ना मोरिकन गार्डन आहे, तर तो बघूया आता. चल या.
बरोबर आहेत ना? दे बाई दे, ही तर
इकडे आतमध्ये मस्त केलं एकदम फोटोज वगैरे काढायला. प्रत्येक जागी थोडे थोडे छोटे छोटे फाउंटेन आहेत. इथून आतमध्ये जापनीज गार्डन आहे. फोटोशूट चालू आहे.
Japanese garden.
Japanese garden.
गार्डन एवढा मोठा आहे ना की कुठे फिरू आणि कुठे नको असं झालं. लाईटी पण चालू केल्यात आता. शिल्पा फिरते एकटीच गार्डन फुल. आताच लाईटी चालू केल्यात. 6:15ला लाईटी चालू करतात वाटतं. हा लेक एरिया आहे. हा इकडे पूर्ण लेक एरिया आहे. हे बघा, इकडे स्टेज सारखं केलंय, म्हणजे जर काही कॉन्सेप्ट वगैरे असेल तर इकडे मस्तपैकी बसून वगैरे बघू शकतात. असं छोटासा स्टेज केला आणि इकडे बसायला असं केलंय. ब्रिजवरती बघूया, ब्रिजवरून कसा दिसतो व्ह्यू. शिल्पा एकटीच फिरते बिचारी सगळीकडं. माझ्यापेक्षा जास्त गार्डन शिल्पाच फिरले. हाय शिल्पा, कसं वाटतंय तुला? मजा आली?
कोण आहे तो?
बदक आहे. ते चालले सगळे धबधबा बघायला, आम्ही पण चाललो धबधबा बघायला. हा शिल्पा, अंगुली नको करू पण तिकडे अलाउड नाही. हा धबधबा आहे इकडे छोटासा, आर्टिफिशियल केलाय. धबधबा पण एक नंबर आहे, फक्त आतमध्ये जाऊ शकत नाही, फक्त बघू शकतो.
इथे आहे ना झिपलाईन आहे पुढे आणि ॲडव्हेंचर प्ले आहे. पहिला झिपलाईन बघूया. हे बघा इकडे लहान मुलं कसे खेळतात. हे बघा लहान मुलं कसे खेळतायत. हे हाय करा, हाय हाय. या लहान मुलांची मजा आहे एकदम. या साईडला झुले वगैरे आहेत. इकडे बघा लहान मुलांची काय मजा चालली. हा पूर्ण किड झोन आहे आणि इकडे आहे ना हे असं बुलबुले यासारखं केलंय. इकडून जाऊ शकतो आणि इकडून परत हे असं जाऊन इकडून तसं यायचं आहे. असं आहे. मुलं कशी इकडून जात आहेत आणि तिकडून येत आहेत. कुठली कुठली मुलं तिकडून येतात आणि इकडून येत आहेत. हे बघा संध्याकाळच्या टायमामध्ये लाईट वगैरे चालू केलं ना तर एकदम भारी वाटतं. हे बघा इकडे समोर थोडेफार व्ह्यू तुम्हाला दाखवतो.
बघा, आतमधून एक नंबर वाटतं आता लाइटिंग केले तर. लोकांचे फोटोशूट चालू आहेत इकडे. फक्त शिल्पा आणि मीच फोटोशूट नाही करत आहे, तरी पण काढले थोडेफार फोटोज. आता आहे ना ग्रँड सेंट्रल पार्क फिरून झालं आहे आणि एकच नंबर होता, एकदम मस्त केलं आहे. म्हणजे लहान मुलांसाठी पण केलं आहे आणि जे मोठी माणसं आहेत, जे म्हणजे म्हातारी माणसं आहेत त्यांच्यासाठी पण मस्त केलं आहे एकदम.
Senior citizen.
हां, सिनियर सिटीजनसाठी पण भारी केलं आहे. तर आरामात तुमच्या इकडे म्हणजे 2-3 तास तर आरामात जातील, कारण की 20 एकरमध्ये आहे, 20 एकरपेक्षा जास्तच असेल. एवढा मोठा पार्क आहे, इथे फिरायला टाईम म्हणजे खूप जास्तच लागतो. आणि आम्ही आता बघितलं, आम्ही म्हणजे पूर्ण पण नाही फिरलो. मी तर व्हिडिओ काढण्यामध्ये व्यस्त होतो, शिल्पानी तर माझ्यापेक्षा जास्तच बघितलं असेल. तर म्हणजे खूप भारीच होता. आणि तर इकडे नक्की एकदा व्हिजिट करा तुम्ही. तर आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.